दिशा योग्य राहील कर्माची, साथ मिळेल भाग्याची. आपण ज्या वाटेवर चालतोय त्या वाटेशी जर आपण एकनिष्ठ राहिलो तर वाटेत येणाऱ्या अडथळ्यांची पर्वा राहत नाही. बुद्धीचे कारक असलेले बुधदेव हे तुमच्या मिथुन राशीचे स्वामी आहेत. त्यामुळे साहजिकच तुमची रास बुद्धिमान मानल्या जाते. वायुतत्वाची व द्विस्वभाव असलेली रास म्हणजे मिथुन रास होय. आता द्विस्वभाव हा आपल्याकडे अनेक वेळा टीकेचा विषय होतो. मात्र जिथे विचार असतात, बुद्धिमत्ता असते, तिथे द्विस्वभावाचा विषय येतो. कारण बुद्धिमत्ता असेल तरच मनुष्य विचार करतो, हे बरोबर की ते बरोबर, आणि म्हणूनच स्वभावात तो द्विस्वभावी विभाग येतो. तशी तुमची ही द्विस्वभावी बुद्धिमान रास आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मिथुन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. मिथुन राशीचे स्वामी बुधदेव या काळात स्वतः भाग्यस्थानात विराजमान आहेत. विशेष बाब म्हणजे ते भाग्येशाच्या युतीत आहेत. तसंच त्यांच्यासोबत तुमचे परिश्रमच असलेले रविदेव देखील विराजमान आहे, ज्यामुळे या काळात तुमचं व्यक्तिमत्व सकारात्मक दृष्टीने प्रगती करणार आहे. कारण राशी स्वामी, भाग्येश आणि परिश्रमेश हे भाग्यस्थानात युतीत असल्यामुळे ते तुम्हाला परिश्रमाची योग्य दिशा देखील देणार आहेत. थोडक्यात तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व संपन्न करणारा हा कालखंड आहे, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकासाठी हा महिना धनलाभाचा म्हणता येईल. कौटुंबिक प्रॉपर्टीतून तुम्हाला धनलाभ होताना दिसतोय किंवा एखादा जुना प्लॉट, जुनी शेती तुम्ही घेतलेली असेल तर तेथूनही तुम्हाला लाभ प्राप्त होईल. मात्र हे सगळं घडताना काहीतरी संघर्ष निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
संघर्षामध्ये अनेक वेळा माणसं दुरावतात, म्हणून अशी स्थिती निर्माण झाल्यास तुम्ही तिला शांतपणे हाताळावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे, जेणेकरून माणसं दुरावली जाणार नाहीत. पराक्रम, परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. आता रवी ग्रहाचा विचार केला असता त्याची काही वैशिष्ट्ये आहे. एकतर तो उग्र ग्रह आहे, तसंच तो दररोज एक अंश मार्गक्रमण करीत असतो. त्याचा वेग कधीही जास्त होत नाही किंवा कमी देखील होत नाही. कधीही इतर ग्रहांसारखा वक्री होणार नाही, कधी अस्त होणार नाही किंवा कधी स्तंभी देखील होणार नाही. म्हणजे सातत्याने एक समान गतीने परिश्रम करीत राहा असं रविदेव तुम्हाला सूचित करीत असतात. नेमकं होतं काय की अनेक वेळेला गप्पा करीत असताना मिथुन जातकांचं घड्याळाकडे दुर्लक्ष होतं. त्यामुळे तुम्ही ही सवय बदला, ज्यामुळे तुमच्या परिश्रमाची दिशा योग्य राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता हा कालखंड तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक म्हणता येईल, कारण या काळात तुमचे चतुर्थेश भाग्यस्थानात विराजमान आहे. मात्र प्रत्येक वेळी सर्व काही उत्तमच असेल असं सहसा घडत नाही, कारण तुमच्या चतुर्थ स्थानात केतू ग्रह देखील विराजमान आहे. तो अनेक वेळेला तुमचं घराकडे दुर्लक्ष करण्याचं काम घडवून आणेल. घरातल्या छोट्या मोठ्या जबाबदाऱ्यांकडे तुम्ही दुर्लक्ष कराल. आईच्या आरोग्याकडे लक्ष देणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. तसंच घरात शांतता टिकवून ठेवणं देखील त्यापेक्षा जास्त आवश्यक आहे, ही बाब लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना थोडा काळजी घेण्याचा आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे प्रेमात फसवणूक होण्याची शक्यता आहे. विशेषतः पहिल्या आठवड्यात तुमची फसवणूक होऊ शकते. पहिल्या आठवड्यानंतर ते संकट कमी होईल. मात्र या काळात तुमच्या अभ्यासाची दिशा उत्तम राहील. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. तुम्ही परिश्रम करणार आहात, मात्र येणाऱ्या संकटांबद्दल जागरूक राहणं देखील तितकंच आवश्यक असतं. ही बाब प्रामुख्याने लक्षात घेऊन स्वतःची योग्य ती काळजी घ्यावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या मिथुन जातकांसाठी हा काळ कुठेतरी संकटाचा आहे. म्हणजे नोकरीमध्ये अस्थैर्य वाटणं, वरिष्ठांकडून विनाकारण त्रास होणं किंवा सहकाऱ्यांकडून विनाकारण एखाद्या प्रश्नात तुम्हाला गोवणं यासारखे प्रश्न निर्माण होऊ शकतात.
म्हणून या काळात तुम्ही थोडं सावध राहणं गरजेचं आहे. व्यावसायिकांसाठी याच्या अगदी विरुद्ध परिस्थिती राहील. त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत उत्तम म्हणता येईल. व्यवसाय वृद्धीच्या, लाभाच्या, यशाच्या संधी तुम्हाला प्राप्त होतील. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभ संकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्य शनिदेव भाग्यस्थानात विराजमान आहे. यासारखा मोठा शुभ संकेत दुसरा कुठलाच असू शकत नाही. त्याच्या जोडीला तुमचे राशी स्वामी देखील भाग्यात येऊन तुमचं भाग्य समृद्ध करीत आहेत. तसंच तुमच्या लाभस्थानात गुरुसारखा अत्यंत मोठा व नैसर्गिक शुभग्रह विराजमान असणं, तोही मित्राच्या घरी असणं याला देखील मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. याशिवाय राहूसारखा पापग्रह दशम या उपचय स्थानात विराजमान असून तो तुम्हाला कर्माची दिशा देत आहे. एकंदरीत अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. त्याचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होणार आहेत. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता जसं मी आत्ताच सांगितलं की तुमच्या कर्मस्थानात राहू ग्रह विराजमान आहे. आपल्याला माहिती आहे की राहू म्हणजे अटॅचमेंट होय. राहू म्हणजे एखादं कार्य करणं, राहू म्हणजे एखाद्या कार्यासाठी वाटेल तेवढं परिश्रम करणं होय. पत्रिकेतील दशम स्थान राहूला विशेषत्वाने मानवतं, ज्यामुळे या काळात तुम्ही अत्यंत उत्तम कर्म करणार आहात. तुमच्या कर्माची दिशा योग्य राहणार आहे आणि त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ देखील प्राप्त होणार आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिष नियमानुसार लाभेश ज्या स्थानात असतो तेथून लाभाच्या विविध संधी निर्माण करतो. तुमचा लाभेश म्हणजे मंगळ ग्रह होय, जो या काळात तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहे. पत्रिकेतील अष्टम स्थानावरून आपण अनेक वेळा कौटुंबिक प्रॉपर्टी, इन्शुरन्स या बाबी बघत असतो. त्यामुळे तेथून लाभाच्या संधी वाढत असतात. त्यात गुरुसारखा मोठा ग्रह तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. ज्योतिष नियमानुसार अकरावा गुरु हा अत्यंत लाभदायक मानला जातो. अशा सर्व कारणामुळे या काळात तुमच्यासाठी लाभाच्या अनेक संधी निर्माण होतील. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी या महिन्यात खर्चाची विविध कारणं निर्माण होणार आहेत. विशेषतः संततीच्या हौसमौजवर तुम्ही काही खर्च करणार आहात. काही जबाबदाऱ्या पूर्ण करताना किंवा हॉस्पिटलचा खर्च देखील दिसून येत आहे. म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधी तयार करून घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी या महिन्यातील दोन, अकरा आणि एकोणावीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर आठ, सोळा आणि सव्वीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून तुम्ही या महिन्यात वाटचाल करायची आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मार्च महिन्यातील उपायांचा विचार केला असता मिथुन जातकांसाठी उपाय सुचवण्यात येत आहे की तुम्ही दररोज तुळशीला पाणी अर्पित करावं. दर बुधवारी तुळशीच्या पानांचं सेवन करावं. पत्रिकेतील बुधग्रहाला प्रबळ करण्यासाठी हा उपाय अत्यंत उपयुक्त मानला जातो. याशिवाय बुधग्रह कमजोर असेल तर दारू, अंडे, मांस यांचं सेवन करू नये. तसंच मंदिरात जाऊन दूध व तांदळाचं दान करावं. या उपायांचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मार्च दोन हजार चोवीस हा महिना मेष ते मीन राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे समजून सांगण्यासाठी बारा व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तुमच्या राशीचे व्हिडिओ तुम्ही बघा. मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.